बादशाह मग बघा कसा बादशाह कांदा पोहा खात. यो इथं एक यो आ डेंजर काम ना.
गोड पाला कडुलिंबाला आला कसा गोड पाला, झालो दंग मी, झालो दंग मी, पाहुनिया साई लीला, झालो दंग मी, पाहुनिया साई.
तेव्हा माझा ब्लॉग लावतात ना, माझ्या कानापाशी ठेवतात. आज तर भाईने किस्साच केला, माझा ब्लॉग चालू केला ना तर ब्लूटूथ कनेक्ट केला ना, सगळ्यांना ऐकवत होते. एवढा राग येत होता ना यांचा. <laughs> कसं माहिती का, स्वतःच बघायला जरा वेगळंच वाटतं. गुड मॉर्निंग, कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजा असाल. तर आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे, मस्त फ्रेश वगैरे झालो. तर आता चाललोय पालखीच्या मागे. पालखी आपल्या समोरच आहेत. भाऊ, कुठला लोकेशन आहे हो? सिन्नर रोड लागलाय का?
हा, सिन्नर रोड लागला.
काय, हा सिन्नर रोड आहे. तर उठलो सकाळी, मस्त अंग बिंग धुला, तर चाललोय. आज असं झालं, पहिल्यांदा आपल्या समोर पालखी, नाही तर पुढे असते. हे बघा, चला लवकर लवकर जाऊ. भाऊ, तुमची पालखी कुठली आहे?
देवीचा वाडा, डोंबिवली.
अच्छा, बरीच आपल्या देवीच्या पाड्यातलीच बरीच जण भेटतात. तर चला जाऊया काहीच. तर बघा, सकाळ सकाळी एवढी मजा येते ना, सिरियसली. इकडून लोक, इथून लोक. चला भेटू. गाईज, आम्ही आता कवडदरा ना, कवडदरामध्ये आहे. इथून चाललोय मस्त आरामात. चला. तर काय चाय प्यायला आलोय मस्त मस्त, गाणे वगैरे लावतोय. गरम आहे का
पाच.
समोसा? गरमच आहेत, पण समोसा नको आता, नाश्ता करायचा आहे समोर आपल्याला. कुठे आपलं नाश्ता स्टॉप आहे. फक्त चाय पिऊ आणि निघू.
हे घे रे.
आता आम्ही आहे कुठे आहे रे आपण?
घे ना तिथे.
हा,
सिन्नर रोड.
सिन्नर रोड माहिती आहे, पण लोकेशन कुठला आहे? हे बघा काही चाय किती मोठा आहे. चला काही पिऊन घेऊ. खायला बघ ना काहीतरी असेल तर. घे एक बिस्किट.
घे मग.
हा, घे एक बिस्किट. कुठला? साखर फाटा.
इधर रे.
तर काहीच आम्ही आता साखर पाट्याला आहे. आणि साखर पाट्याला मस्त एक चाय पितोय. चाय पिऊ ना लगेच निघू.
हे बाईला
कोणीच नाही आला अजून. घे क्रॅकचे घे.
हे कुठला पण
थांब, इथं ठेव, इथे ठेवतो, इथे ठेव, इथे ठेव. बसायचं नसतं रे बाबा.
इथे खाली.
नको, थांब, वरतून लगेच जाऊ. वापस बसलो तर माहिती आहे ना, सगळे पाय बी आवळतात.
डेंजर ना.
चला गाईज, चाय पिऊ, लगेच झालं निघू. गाईज, मस्त गाणी ऐकत ऐकत चाललोय, शपथ लय मजा येते, कारण की आम्ही सर्वात जरा जास्तच पुढे वाटतं ना. लय मजा येते, वाईब लय भारी आहे ना. सकाळ सकाळी गाणे ना, अशी नाचणारी मित्र बोलल्यावर खपला विषय आहे बघा. पोहोचलो नाश्त्याच्या स्टॉप वरती, समोरच आहे आपला नाश्त्याचा स्टॉप. आपल्या मित्रांनी जरा आपल्यावर प्रँक केलं तर आम्हाला खरंच वाटलं, पण ती मस्ती मस्ती होती. नशीब आपण नाही गेलो ना वापस, वापस वांतले असते.
नाही गेलं आता
सो चला, आला आपला नाश्त्याचा स्टॉप, नाश्ता वगैरे करून घेऊ, लगेच जायला निघू. हे बघा, इथे समोरच आपला नाश्त्याचा स्टॉप. लय भारी मजा येते यार, सिरियसली.
काय असेल रे?
काय बोलतोय?
काय असेल
कशाला?
अच्छा ना रे. साबुदाण्याची खिचडी. साबुदाण्याची खिचडी असेल.
शाबू. हा बरं बरं,
गेल्या वेळी तीच होती. आज वार काय?
चला सोमवार.
आज आज उपवास आहे.
चला गाईज, जाऊ नाश्ता करूया. गाईज, नाश्त्याला मस्त कांदा पोहे आहेत ना ना.
कुठे घेतला?
चला गाईज, लगेच खाऊ, लगेच निघू.
मागच्या वर्षी या होतं माहिती ना.
साबुदाणा खिचडी होती, आपल्याला वाटलं आज पण असेल तीच, पण आज कांदा पोहे आहेत. तर चला लवकर लवकर खाऊ आणि जाऊ. ए प्रेम, चमचा घेऊन ये. गाव पाठवशील भाई, कालपासून त्याच करतोय तो. काय जो एक व्हिडिओ याला काढायला सांगितलं आणि अजून पाठवला नाही बघा. यांनी व्हॉट्सअप डायरेक्ट रिमूव्ह केलं ना, खरं सांग, डायरेक्ट बॅक गेलता ना.
अरे नाही, बॅक नव्हतं गेलं.
बघू.
ह्यो गट्ट्या बोलला नंबर नाही दाखवत असते. पोरी बिरी बघतो तुम्ही.
बॅक केलं होतं पण
हा
पोरी बिरी बघतो, नंबर नाही द्यायचा काय.
<laughs> बॅक कर रे लय. बरोबर आहे, चल गाय, बाय बाय. गाईज, पालखी बी इथेच आहे. चला या नाश्ता करायला तुम्ही पण या, मस्त कांदा पोह्याचा लाभ या. घे रे. <laughs> पहिले
अशो मग बघा कसा बादशाह कांदा पोहा खात. यो एक तर एक यो आ डेंजर काम ना.
काहीच नाश्ता वगैरे करून झालेला आहे. आता पालखी घेऊया आपण, कारण की ना आपला दुपारचा स्पोर्ट समोरच आहे, त्यामुळे पालखी आपणच घेऊन जाऊ. समोर किती समोर आहे?
इथं 5 मिनिटावर.
<laughs> दुपारचे 5 मिनिटं का? चला घ्या मग, टाइमपास नका करू. नाश्ता तर केला ना तुम्ही, चला घ्या या. चला गाईज, पालखीचं तुम्हाला दर्शन घडवतो, दर्शन घ्या तुम्ही पण. चला तर गाईज, पोहोचलोय मस्त पांढुर्लीमध्ये. आता इथून सरळ गेलो ना समोर सिन्नर घाट आहे मस्त. सिन्नर घाटामधून आपण जाणार आहोत. पालखी आपली या साईडला ठेवलेली आहे मस्त. हे बघा मस्त पालखी इथे. काय बोलतो मथुर, आपण आता कुठं आहोत? पांढुर्ली.
पांढुर्ली, पांढुर्ली.
पांढुर्ली. आता इथं आपल्याला सिन्नर घाट लागेल ना
सिन्नर घाट आपल्या जेवणानंतर, जेवणानंतर लागेल.
जेवणानंतर. जेवणाचा स्टॉप कुठे आपला?
सिन्नरच्या घाटाखाली.
घाटाखाली. तर लगेच लागणार आहे. काल काय जेवलंय भारी बोलत होता, आता बोल ना जरासं, बोल ना काहीतरी, बोल ना, बोल ना गाणी बोल ना एक साईबाबांचा.
काय बोलू?
नको रे साईबाबांचा गाणी बोल. काल बोलत होता भारी, मला लय पटला. बोल ना,
बोल बोल 10 सेकंड बोल.
बोल ना बाबा, एक बोल, एक बोल.
बोल बाबू बोल.
साई बाबा बोल.
काय तो नाही.
बोल कोणता बोलताय?
काल लय भारी बोलत होता काही सिरियसली. याचे रिएक्शन बघून ना मला लय भारी वाटत होता. एकदम जसा ताल जसा सूर जसा तसाच बोलत होता ना, शपथ. तुम्ही बघितलं असेल ब्लॉग मध्ये. एकदा बोलून जाऊ का, एकदा बोल. ऍक्शन लय भारी होता. हे बघा काहीच. बाबू बोल ना एक तरी बोल, लवकर बोल.
हा, बोलता बोलता.
चल बोलतो पटकन.
कडुलिंबाला आला कसा गोड पाला, कडुलिंबाला आला कसा गोड पाला, झालो दंग मी, झालो दंग मी, पाहुनिया साई लीला, झालो दंग मी, पाहुनिया साई लीला.
सिरियसली गाईज किती भारी बोलला ना, किती ताला सुरात बोलला भाई, लय खतरनाक बोलला, लय भारी वाटलं यार खरंच. आपण आता थांबलोय पांढुर्लीमध्ये. ही पांढुर्लीचा चौक आहे ह्यो. त्या साईडला बाजार वगैरे असेल काहीतरी, आपल्याला जेवढं माहित नाही, पण आपण इथे चौकातच थांबलोय.
तुम्ही कमेंट करा कसं गाणी वाटला.
हा लवकर लवकर करा गाईज. रुद्रा पाटील ना खतरनाक बोल ब्लॉग बनवतो तू पण. गाईज बाबूच्या चॅनलला सबस्क्राईब करा लवकर लवकर जाऊन. साई बाबा की, साईनाथ महाराज की. चला गाईज निघलोय मस्त, साईडला पकडा. चला गाईज.
तर गाईज, आता पोहोचू आम्ही स्टॉपवरती. कुणाल, भावेश मागेच राहिलेत. व्हिडिओ पण अपलोड नाही केला अजून. हा व्हिडिओ डाउनलोड झाला असेल, आता अपलोड करायला इथं नेटवर्क भेटतं का नाही काय माहीत, कारण की इथं घाट आहे, तर घाटामध्ये केव्हा केव्हा रेंज नसतेच. सो मी, गट्या आणि साहिल्या.
आम्ही माणसं नाहीत का? आम्हाला ब्लॉग मध्ये नाही घेत.
बस का भाई, तुम्हीच तर आहे आपले ब्लॉगचे मेन कार्यकर्ते. चला गाईज, सो चला निघूया गाईज. आपला मोबाईल जर स्विच ऑफ वगैरे झाला तर आपण यांच्याच मोबाईलमध्ये व्हिडिओ वगैरे बनवतो, त्यानंतर एअर ड्रॉप मारतो. यो गट्ट्या, यो साहिल ना. साहिल आपल्याला भाई पालखीचे व्हिडिओ वगैरे मस्त, त्याला माहीत आपल्याला ब्लॉगमध्ये क्लिप पाहिजे टाकायला. जेव्हा आपला टाइम कमी असतो ना, तेव्हा साहिल आपल्याला व्हिडिओ देतो काढून, की बोलते ब्लॉगमध्ये टाकल्या भारी असतं. काढतो पण भाई भारीच काढतो. असं मला मला कधी कधी लक्षात बी नाही राहत की मी हे क्लिप घेतले का नाही. तोच काढतो ना तोच देतो. संध्याकाळी एअर ड्रॉप मारतो आम्ही. सो चला निघूया. जायचं का?
चला, बाय बाय.
ते बघा पालखी गेले समोर. चला जरा पळायचं का रे?
चला चला.
चला तुम्ही पळा, बघू तुम्ही किती पळता. बघा <laughs> कसे पळतात बघा डायरेक्ट. लय थकवा आले. चला भेटू नंतर. गाय जो बघा द्राक्ष तोडायला चाललाय. नको रा, कच्चे आहेत, नको आणू. <laughs> त्याच्या हातात पण द्राक्ष आहेत, एवढे कच्चे आहेत ना भाई, पूर्ण तोंड कडू झाला ना.
बोलून फायदा नाही. हा मग उलटी केली मी तर, उलटी केली मागे.
<laughs> हे बाबू चल, <laughs> नाही भेटणार, चल अजून टाइम आहे.
ए चोर बाहेर नाही.
कच्चे आणले त्यांनी. ए ए नको रे. हे बघा द्राक्ष चोर. चला पालखी चालले. गाईच पोहोचलो स्टॉप वरती. लय दम लागला, लवकर पोहोचलो सर्वात अगोदर पालखी सोबत. येत येत एवढा दम लागला ना भाई, लय बेकार. ये बघा साईबाबा मंदिर. मग पालखी पोहोचली. चला आराम करू जरा.
तर गाईज, दुपारचे 4 वाजलेत, मस्त फ्रेश झालोय, तर निघलोय चालत. पालखी गेले समोर, आम्ही चाललोय. आमच्या मागे पण बरेच जण आहेत. तर चला निघूया. आता आम्ही सिन्नर घाट क्रॉस करणार ना, बरोबर ना? तर आता आम्ही सिन्नर घाट क्रॉस करू, न जाऊ पुढे लगेच. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा लास्टपर्यंत बघा. चला, नमस्त गाणी लावत लावत चाललोय. माइंड फ्रेश राहतं सकाळ कसं उठल्यानंतर गाणी वगैरे ऐकायला. व्ह्यू बघा काहीच किती भारी आहे. डोंगरच आहे नुसतं डोंगर. गाईज, मंदिर बघू शकता, आई भवानी मंदिर. सो खूप लांब नाही तर गेलो असं खरंच आपल्याला जायला पण उशीर झालाय. हे बघा मंदिर. जाता आता मग आमचे हे 2 ते 2.5 तास लावून वाटते तिकडे वरती चढता चढता ना, जास्त पण कमी नाही ना, आपल्या जायचं पण आहे. सगळे जास्त टाइमपास याचा होईल, बाकी काय नाही. यो एक आहे जे याला लय टाइमपास करायची सवय. चला पाणी घे, चला निघूया काही जायला. सिरियसली मंदिर खूप भारी होता, जायची तर इच्छा झाली पण नाही तरी आता आपण आपल्या रस्त्याने जाऊया. चला तुमचा स्लो मोशन मध्ये व्हिडिओ काढतो, या लवकर लवकर या.
ये मागे थांबा.
थांब थांब, चल आदित्य तू ये पहिला
कोण आमदार आहे?
स्लो मोशन मध्ये. देव का चापट, स्लो मोशन समजतं का तुला? चल मागा. <laughs> चला गाईज निघूया जायसाठी. चला गाईज, मंदिर तर आमच्या समोर होता पण गेलो नाही, कारण की आम्हाला पुढे पण जायला उशीर होईल, त्यामुळं काही गेलो नाही. नाही हे काय करतात माहिती का, जेव्हा जेव्हा जेवणाचा स्टॉप येतात ना तेव्हा माझा ब्लॉग लावतात ना माझ्या कानापाशी ठेवतात. आज तर भाईने किस्साच केला, माझा ब्लॉग चालू केला ना तर ब्लूटूथ कनेक्ट केला ना सगळ्यांना ऐकवत होते. एवढा राग येत होता ना यांचा. <laughs> कसं माहिती का, स्वतःच बघायला जरा वेगळंच वाटतं. हा
हे दोघं, हे दोघं,
ज्याने लावला त्याला राग नाही,
<laughs>
हे दोघं होते.
त्यावरती राग काढलाय.
पण स्वतःचा आवाज ऐकायला वेगळंच वाटतं काय, खरं सांगतो, बाकी काय नाही.
प्रेम वाचला.
सलमाने वाचला.
<laughs> नाही मला राग आला तर खरंच, पण जाऊ दे बोललो आता काय बोलू यांना तरी पण.
मारायला धावलं प्रेमला,
<laughs>
याला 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 मारायला लावले होता, वाचला कर्माने यो धरला म्हणून मी
प्रेमला मारायला धावलेला आणि मग काही बोललो नाही. कसा करा होता.
याला बोललो माझ्या हातात ब्लूटूथ दे यो, याला जास्त मस्ती होती, याच्यामुळे एवढं झालं नाही तर झालं नसतं. याने ब्लूटूथ मला दिला असता ना तर मी तो बंद करून ठेवला असता. याने त्याच्याकडे फेकला, मला याचा लय राग आलता. हे वाचला, याने पकडला म्हणून.
धुरकूस घातला होता.
चला.
सोड रे बोलतो, सोड.
सोड रे नाही.
प्रेम तर आज घरीच होता.
याचं पण एक व्हिडिओ आहे माझ्याकडे, ते ऐकवायला तो वेगळाच वाटतो ना, ऐकवला असता. सिरियसली लय भारी व्हिडिओ. तुम्हाला एक दिवशी मी ब्लूटूथ कनेक्ट करून दाखवेल आवाज. आवाज फक्त फक्त तुम्ही याचा आवाज ऐका, किती भारी सुंदर असा आवाज.
कोकिळेसारखा.
कोकिळ, कोकिळ नाही, कोकिळ बिकिळ नाही, स्वतः आदित्य पाटील ना. हा.
वैयक्तिक, वैयक्तिक.
Own voice.
Own voice.
तर चला गाईज, निघूया गाईज. आता आपल्याकडे फक्त 3च दिवस राहिलेत, तिसऱ्या म्हणजे 2च दिवस राहिलेत तसं समजा. तिसऱ्या दिवशी आपण शिर्डीमध्ये पोहोचू ना रे? तर गाईज सिरियसली अरे 5 दिवस कसे गेले काय समजलं पण नाही, तरी पण जाऊ दे आता, नको जायला. <laughs> चला गाईज, चाललोय आपल्या स्टॉप वरती. समोरच आहे, फक्त 2.5 किलोमीटर बाकी आहे, तर लगे लगेच जाऊ. कसं वाटतंय तुला? तुला कसं वाटतंय?
चांगलं.
खरं सांग ना, मजा येते का?
मग मग मजा रास येतात.
कसली मजा येते?
चालाची.
<laughs> खरं सांग ना. चला गाईज निघूया.
थंडी आली.
गाई तिथं जेवण वगैरे बनवायची सुरुवात झालेली आहे. टेबल पण लावलेत.
सिनेमॅटिक व्हिडिओ नाही काढायचा.